नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात, गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात, माझी लक्ष्मी ग आई उठून दिसते लाखात, माझी गौराई ग आई उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी ग आई उठून दिसते लाखात. गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात, माझी गौराई ग आई उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी ग आई उठून दिसते लाखात. साडी जरीची नेसली चोळी खडीची घातली, साडी जरीची नेसली चोळी खडीची घातली, माथी मुकुट चमकत गौराई मखरात बसली, माथी मुकुट चमकत गौराई मखरात बसली. आदिशक्ती आदिमाया नांदे भक्तांच्या घरात, आदिशक्ती आदिमाया नांदे भक्तांच्या घरात, माझी गौराई ग आई उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी ग आई उठून दिसते लाखात. रूप तेज तिची मूर्ती ठेवते छाया भक्तावरती, रूप तेज तिची मूर्ती ठेवते छाया भक्तावरती, तिच्या आशीर्वादाने सारी नटली या धरती, तिच्या आशीर्वादाने सारी नटली या धरती. डुल डुल ते कानात कुंकू भरल भांगात, डुल डुल ते कानात कुंकू भरल भांगात, माझी गौराई ग आई उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी ग आई उठून दिसते लाखात, माझी गौराई ग आई उठून दिसते लाखात. ती कराव कौतुक माझ्या गौराई आईच, माझ्या मुखात रे बघ उत्तम शब्द नाहीत, किती कराव कौतुक माझ्या गौराई आईच, माझ्या मुखात रे उत्तम शब्द बघ नाहीत. सूर्यफूल हे डुलतया बघा सुगीच्या पिकात, सूर्यफुल डुलतया बघ सुगीच्या पिकात. माझी गौराई ग आई उठून दिसत लाखात. माझी लक्ष्मी ग आई उठून दिसत लाखात. गडी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात. माझी गौराई ग आई उठून दिसत लाखात. माझी लक्ष्मी ग आई उठून दिसत लाखात. माझी गौराई ग आई उठून दिसत लाखात.